लगभग आता संध्याकाळचे किती वाजले रे? साडेसहा वाजले आहेत आणि पाण्याचा मोसम सुरू झाला आहे मस्तपैकी. एखादा तर खाऊन झाला मस्त, हड्ड्या बिड्ड्या खाल्लाय तो गुरपूत गुरपू इकडं पराला पाहतो तिकडं हवाले. आणि आम्ही आता माझ्यासाठी मोमोज सांगला, तर मी चिकन खात नाही, तर माझ्यासाठी इकडं कुरकुरे मोमोज बनताय माझ्या मागं. आता त्याचा हात टाकल बरं तो, म्हणजे एवढे खायची शौकीन आहे बापा बापा.
ते काय म्हणता, पापडी नाही देत ना.
हे बाय, हे पापडी, हा हे पापडी खाण्याचे त्याले थोडसा एक काहीतरी. तर आता पावसाच्या मोसममध्ये आता गरम गरम मोमोज तसे रोजचे दोन खातोच मी, पण आज आता थोडंसं नाही का हे कैसे खा पण खातो ना. हा. तर आता आम्ही खाणार आहोत. प्रणय माझ्यासाठी मोमोज फ्राय करता मस्त कुरकुरेवाले. पावसाचा मोसम आहे, आपण लवकर लवकर या इकडं, आमच्या चंद्रपूरवर लागते चिकन सेंटर आहे. मोमोज बी भेटते, अजून कुरकुरे भेटते, पॉपकॉर्न भेटते, लेग पीस भेटते, अं, सगळी कोंबडी बी भेटते ते फ्रायवाली, अं, मस्तपैकी एकदम तंदूरची, अं, मस्त लागते ते. पाहिलं फक्त मी डोळ्यानं, खाल्लो नाही. तर आपण आहे ना अवश्य इकडे या. आता थोड्या वेळानं आपण आता मस्तपैकी मोमोज अं, दाबवणार आहोत, म्हणजे खाणार आहोत. अं, आणि पावसाच्या मोसममध्ये ते एकदमच अं, मस्तपैकी मोमोज तयार झाले आहेत.
धन्य. समोसा करते जंगल ना आणला, जंगे गेला.
ते कुरकुरे मोमोज आहेत, अं, मस्तपैकी सजून बिजून. आता याच्यावर येईल अं, चिरीमिरी चिरीमिरी अं, चिरीमिरी टाकेल आता. अं, त्याच्यावर शेजवान, ते मेयोनीज, अशा पद्धतीने आपली आता प्लेट सजली आहे. आणि माझ्या तोंडाला मस्त पाणी आलं आहे भरपूरसा. माझा मित्र पण वाट पाहत आहे, त्याच्यातला एक मोमोज त्याला द्यावाच लागेल.
पाणीपुरी मालकाला सांगू का पापडी
ते कोणती चटणी होय? आंबटवाली?
आंबटवाली आहे.
तिखटवाली ना, आंबटवाली.
आंबटवाली काउंटर बिझी करणार काय मतलब आम्हाला पण टाकू दे रे.
चिरीमिरी मारता हा मस्तपैकी चाट मसाला. ह्या पनीरवाले त्यांना दिला मला, बरं कोणत्या का दिला खाली.
पनीर वाले से पनीर वाले से.
वाह काटे.
काही टेस्ट नाही पनीरवाले ना दिला, मग पनीर आवडते ना चांगला दिला आहे.
झालं मग काय आता काय उपयोग आहे?
आता माझे कसं मन माझा थोडासा हे झाला, पण पावसात माझ्या काही नाही खाण्याच्या समोर तर काही हे नाही, कॉम्प्रोमाइज नाही.
म्हणून काय मी आता रिएक्शन देत नाही. रिॲक्शन नाही, कोण काढला तो काढला, फक्त त्याचा व्हिडिओ झाला.
जो बी का हो हे पनीरवाले का नाही दिला?
पनीर वाले सुन थे.
हे कुठं पनीराच्या साधेवाले हे
गलती ना गलती चाले गेले.
कुठं चालले बे? जंगल घेऊन ये जंगल.
खाण्याचे शौकीन असल्यामुळे हे मित्र बी हात टाकते, म्हणून मी आता अल्लाह जाऊन पावसात खाता. आपण रस्त्यानं जात असाल तर चंद्रपूर रोडवर आपला विदर्भ वॉशिंग सेंटरच्या जे G F C chicken centre आहे, तिथं मोमोज पण भेटते. आपण नक्की या. मी तर रोजचे दोन खातो, आपण दोन नको खा पण सात खा.
दोन खा.
धन्यवाद.